आज मी ना गावी आली आहे आणि हे माझ्या मिस्टरांच्या आत्तेभाऊ, त्यांनी ना हे शेतातनं कुठले पानं आणलेत, त्याला फांगचा पाला म्हणतात, फांगचा. मी आता हे पाण्यात चांगले स्वच्छ धुवून घेते हे पानं पाण्यामध्ये. हे बघा, नीट बघा, हे मागून अशी असतात आणि पुढून अशी असतात. आता त्या आत्तेभावाची मिसेस आहे ती मला रेसिपी सांगणार आहे कशी करायची ते. आता हे बारीक चिरून घ्यायचे, मी असे व्यवस्थित चिरून घेणार आहे पानं. असं बारीक कापायचे ना पानं,
बारीक.
असे केवढे झाले.
वातावरण बेकार आहे पाणी.
आता ह्या ही पानं आपण अशी बारीक चिरून घेतले, त्याच्यात हे चण्याच्या डाळीचं पीठ टाकलेत थोडं आणि हे गव्हाचं पीठ, हे लसणाच्या पाकळ्या, जिरं, हळद, नंतर लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. आता मी हे सगळं मिश्रण खलबत्त्यामध्ये असं ठेचून घेणार आहे. आता हे मी असं सगळं याच्यामध्ये ठेचून घेतलं आहे, छान असं जाडसर बारीक थोडंसं असं सगळं झालेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करणार आहोत. हे मिश्रण सगळं मी आता एकजीव करते, थोडं पाणी घालून मळणार आहे मी आता. आता हे मिश्रण असं मस्त आपलं असं डो तयार झाला आहे. याचं आपण कोथिंबीरीच्या वड्यांसारखं असं हे करून पण आपण वाफवू शकतो, पण मी इथे शेतात आहे तर आता मला जरा काहीतरी वेगळी आयडिया करावी लागेल. मी अशाने छोटे छोटे गोळे करायचा प्रयत्न करते, ते तव्यावर मी असे थोडेसे शॅलो फ्राय करून घेईल. मी आता असे हे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत, 6च गोळे झालेले आहेत आणि आम्ही इथे दोघंच जण आहोत शेतावर, त्यामुळे ते पुरणार आम्हाला. मी असं हे लावून घेतले आधी तव्यावर. आता चारी बाजूने त्या वड्यांना मी तेल सोडते, म्हणजे आपल्याला जास्त तेल लागणारही नाही आणि सगळं पौष्टिक रेसिपी पण आपल्याला मिळणार आहे.
मग 15 दिवस झाले असतील ना का महिना? तुला केव्हा माहिती नाही?
आता उलटसुलट करत राहायचंय मध्ये मध्ये,
हो.
म्हणजे ते छान असे फ्राय होत आहे.
आता त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणाच्या साईडने असं फार नाही पण थोडं थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे अगदी ते छान मऊ होतात आणि त्याच्यात डाळीचं पीठ आहे चण्याचं, ते बांधणार पण नाही आपल्याला. सुंदर. आता घरी तिकडे असते तर ओवा वगैरे पण टाकल्या असत्या, इकडे ओवा नाही येत माझ्याकडे, म्हणून जे साहित्य होतं त्यातच मी हे बनवलंय. आता हे पाणी आटलं, म्हणजे अगदी खूप नाही आटवलं तरी चालतं, पण थोडंसं रस्सा पण तयार होऊ शकतो, पण एकदम आटवलं तरी चालतं. खूप चविष्ट अशी रेसिपी आहे, नक्की करून बघा हां.